नांदेडचा बिहार होऊ द्यायचा नाही. नांदेड जिल्ह्यात पालकमंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना करू नये अशी मागणी नांदेड येथील सकल मराठा समाजाने केली आहे. नांदेडमध्ये आज सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वपक्षीय बैठक पार पडली. अठरा तारखेला नांदेडमध्ये जन आक्रोश मोर्चा होणार आहे. वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली आहे. तर वाल्मिक कराड यांना नार्को टेस्ट करून त्यांची चौकशी करावी. वाल्मिक कराड यांचा बॉस धनंजय मुंडे आहेत. तसेच मुंडे यांना नैतिक जबाबदारी समजून राजीनामा द्यावा अशी सर्व समाज बांधवांच्या वतीने व सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली. धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोरदार भाष घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. नांदेड शहरातील विजयनगर हनुमान मंदिर येथे ही बैठक पार पडली.
मस्साजोग जिल्हा बीड येथील संतोष भैया देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या याच्या निषेधार्थ दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य मो आक्- जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा जन आक्रोश मोर्चा हा कुठल्या जातीचा नसून, हा कुठल्या धर्माचा नसून, कुठल्या पक्षाचा नसून, कुठल्या संघटनेचा नसून सर्वधर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय आणि सर्व सामाजिक संघटना मिळून हा अन्यायाच्या विरोधामध्ये पुकारलेला हा एल्गार असणार आहे. नांदेडमध्ये लाखोच्या संख्येनं त्या दिवशी अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता महात्मा ज्योतिबा फुले I T I चौक येथे सर्व समाज बांधवांनी एकत्र यायचे. महात्मा ज्योतिबा फुले पसू पुतळ्यापासून ते जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेड या दरम्यान आज जनाक्रोश मोर्चा राहील. जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर बा बाकी सर्व मान्यवरांचे त्या ठिकाणी स यथोचित भाषणे होतील आणि मोर्चाला संबोधित करतील. या मोर्चाला उपस्थित म्हणून देशमुख कुटुंबीय, युवराज छत्रपती संभाजीराजे, नानासाहेब अण्णा नानासाहेब जावळे पाटील, मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस, संदीप भैया क्षीरसागर, बजरंगप्पा सोनवणे यासह इतर ज्योतिताई मेटे यासह इतर मान्यवरांना या ठिकाणी नांदेडच्या मोर्चाच्या आयोजक आणि संयोजकाकडून निमंत्रण देण्यात येणार आहे.
येणाऱ्या शनिवारी नांदेड जिल्ह्यातील सोळाला सोळा तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातील तमाम समाज बांधव अठरा पगड जातीतील बारा बलुतेदारांना घेऊन या सरपंच संतोष भाऊ देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्व जाती धर्मातील लोक नांदेडमधील I T I चौकातील महात्मा फुले यांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्ग कलेक्टर ऑफिस या ठिकाणी सभा होणार आहे. या सभेला संबोधित करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे व मनोज पाटील जरांगे सर्व मान्यवर येणार आहेत. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आम्ही येतोय, आपण देखील यावं. या मोर्चाला कुठल्याही जातीचा रंग नाही किंवा कुठल्या धर्माचा नाही किंवा कुठल्या एका व्यक्- व्यक्तीचा नाही, कारण का या कृत्य करणाऱ्या व्यक्तीला जात नसते. त्यामुळे मराठा समाज हे सर्व जातीचा मोठा होऊन काम करते. या येणाऱ्या काळामध्ये जे संतोष भाऊ देशमुख यांचे देखील जात म्हणून नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी मराठा समाज धावून जाते. आमची एकच मागणी आहे की वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांची नार्को टेस्ट करून त्याच्या पाठीमागचा महा मास्टर माइंड मोठा आका कोण आहे हे शोधावा. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याची सर्व समाज बांधवाची भावना आहे.
जो अत्याचार झालेला आहे त्यामध्ये मुख्य आरोपी या मुख्य आरोपीवर तीनशे दोन दा दाखल झाला पाहिजे.
इकडे हो ना.
आणि दुसरी गोष्ट, आज सकल मराठा समाज नांदेड जिल्ह्याची जी बैठक होती या बैठकीमध्ये सर्व समाजानं एकच भावना व्यक्त केलेली आहे की नांदेड जिल्ह्याचा पालकमंत्री हा मुंडे कदापि झाला नाही पाहिजे. हा प्रामुख्यानं आम्ही त्या मोर्चामध्ये ही भूमिका सुद्धा घेणार आहोत की जो तीनशे दोनचा आरोपी आहे त्याच्यावर तीनशे दोन दा दाखल झाली पाहिजे आणि मुंडेसारख्या माणसाला नांदेडचा पालकमंत्री व्हायचा अधिकार नाही. हा सकल मराठा समाजाची एक भावना आहे आणि ही मागणी आम्ही सरकारकडे सुद्धा करणार आहोत.
आज आज सर्व समाजाला या मंदिरामधून आणि कार्यालयामधून आम्ही सर्व समाज बांधव एकत्र आलेले आहोत आणि मसाजोग प्रकरण संतोष भैया देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी या दोघांनाही न्याय भेटावा यासाठी सर्व समाज बांधव इथं जमले होते आणि इथून आम्ही सर्वजण आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त संख्येने अठरा जानेवारीला नांदेड येथे कलेक्टर ऑफिसला आपल्याला मोठा भव्य असा मोर्चा काढायचा आहे, तरी सर्वांनी I T I कॉर्नरला येण्याची येणे यावे ही सर्वांना विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.